श्री राम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः. भगवान श्री गणेश, बाबा भोले भंडारी, भगवान शंकर, माता पार्वती, माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या भागामध्ये आपण भगवान शंकर यांची आपण पूजा करत असताना त्यांना जे आपण फुल आणि फळे जे भगवत चरणी अर्पण करत असतो, त्यामध्ये आपण भगवान शंकर यांची भक्ती करत असताना त्यांना शिवलिंगावर काय व्हायला पाहिजे, त्यामध्ये जे तुलसी आहे ती कधीही भगवान शंकर यांच्या शिवलिंगावर वाहू नये, कारण तुळस ही भगवान महाविष्णू नारायण यांची एकदम आवडती असून भगवान शंकर यांनी तुलसी आणि पूर्वजन्मीची वृंदा म्हणजे तुलसीचा पती जालंधर नामक राक्षस यांचा वध केल्यामुळे तुलसी ही भगवान शंकर यांना प्रिय नाही, म्हणून तुळशीचे मंजुळा अगर पान भगवान शंकर यांना कधीही वाहू नका. केतकीचं फूल शिवपुराण महापुराणातील कथेनुसार केतकीच्या फुलाने ब्रह्मदेवाचे ऐकून भगवान शंकर यांच्यासमोर खोटे बोलल्यामुळे भगवान शंकर यांनी केतकीच्या फुलाला पण शाप दिल्यामुळे ते फुलसुद्धा भगवान शंकर यांच्या पूजेमध्ये निषिद्ध आहे. त्यानंतर श्रीफळ. श्रीफळ हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे नारियल श्रीफळ भगवान शंकर यांच्या शिवलिंगावर वाहू नये. हळद, हल्दी जे आपण महिला हळद कुंकू नेहमी वापरतात, परंतु हळद ही स्त्रीत्वाचं प्रतीक असल्यामुळे आणि भगवान शंकर हे स्मशानवासी वैरागी आहेत, ते नेहमी स्मशानामध्ये वास करतात, त्यामुळे शिवलिंगावर हळद वाहणे सुद्धा बाबा भोले भंडारी यांना मान्य नाही.
कुंकुम, जे कुंकू आहे ते कुंकू सुद्धा जी सुहागन स्त्री आहे तिचं प्रतीक असल्यामुळे आणि बाबा भोले भंडारी भगवान श्री शंकर हे स्मशानवासी वैराग्य वृत्ती धारण केलेले असल्यामुळे ते सुद्धा त्यांना वाहणे वर्जित असून ते सुद्धा भगवान शंकर यांना वाहत नाहीत. त्यानंतर तुटलेले तांदूळ, अर्धवट तुटलेले तांदूळ हे अशुभ मानले जातात. त्यामुळे ते कधीही भगवान शंकर यांच्या शिवलिंगावर वाहू नये. शंख, शंखाने कधीही शिवलिंगावर जल चढवू नये, कारण भगवान शंकर यांनी शंखचूड नामक शंखचूड नावाचा जो राक्षस होता त्याचा वध भगवान शंकरांनी केलेला आहे. त्यामुळे शंखामध्ये सुद्धा पाणी घेऊन भगवान शंकर यांच्यावर कधीही चढवू नये, टाकू नये. त्यानंतर तांब्याचं बर्तन, जे कोणतंही तांब्याचं भांडं असेल त्यामध्ये सुद्धा जल भरून घेऊन कधीही भगवान शंकर यांच्यावर त्या जलाने अभिषेक करू नये किंवा त्या बर्तनामध्ये भगवान शंकर यांना जल वाहू नये. चंपा फूल, हे फूल सुद्धा भगवान शंकर यांच्या चरणी किंवा शिवलिंगावर वाहणे वर्जित आहे. ज्या वेळेला आपणाला कल्पना नसेल त्यावेळेला बाबा भोले भंडारी असे भोळे बाबडे देव आहेत ज्या भक्तांच्या अनंत चुका आपल्या पोटामध्ये धारण करून भक्तांना निर्भयी बनवतात.
असे हे बाबा भोले भंडारी यांना त्यांच्या पूजेमध्ये काय वर्जित आहे, काय वाहू नये हे आपण पाहिलेले आहे. आता बाबा भोले भंडारी हे ज्या आराध्य भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र यांचा जप करतात, तो पण आपण देवादिदेव महादेव यांचा सारखाच आपण पण करू. श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. राम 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 राम.